नमस्कार, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीची झणझणीत आमटी करून दाखवणार आहे. आमटी म्हणलं की झणझणीत पाहिजेच. चला तर रेसिपीला सुरुवात करू. उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी उकळलं की डाळ धुवून टाकून द्यायची त्यात. नंतर तेल टाकायचं थोडं. कुकरची एकच शिट्टी घ्यायची किंवा दोन घ्यायच्या. बघा, मी दोन शिट्ट्यामध्ये छान मऊ झालेली आहे डाळ. आपल्या आमटीसाठी एवढे तिखट मसाले घेतलेले आहेत. आपण यात कमी जास्तही करू शकता, पण ही आमटी झणझणीतच छान लागते. कढईमध्ये तेल टाकलं आहे, मोहरी, जाडसर कुटलेलं लसूण, अद्रक कुटलेलं, कढीपत्ता टाकून घेते, हळद टाकायची, घरचं लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. कांदा लसूण मसाला याने छान चव येते आमटीला. घरचा काळा मसाला. यात मी कुठल्याही प्रकारचे वाटण करून घातलेले नाही, त्यामुळे कांदा लसूण मसाला थोडा जास्त घेतला आहे. कोथिंबीर टाकायची तेलात थोडी. मसाले छान परतले की आपण शिजवलेली उडदाची डाळ टाकून घ्यायची. एकदम झटपट सोपी रेसिपी आहे. यात गरम पाणी टाकून घेतलं आहे, परत मीठ टाकून घ्यायचं. आपल्याला हवी तशी पातळ घट्ट आपण ठेवू शकतो. बाजरीच्या भाकरीसोबत आणि गरम गरम भातासोबत पण खूप छान लागते ही आमटी. मस्त झणझणीत झालेली आहे. बघू शकता, तयार आहे आपली उडदाच्या डाळीची आमटी.
मी त्यासोबत गरम गरम भात केलेला होता. भात, पोळी, गिलक्याच्या गोल चकत्या बघू शकता तुम्ही. या पद्धतीने उडदाची आमटी नक्की करून बघा. खूप छान लागते टेस्टला. झणझणीत आमटी तयार आहे.